हेच यांच्याच काय, यांचे काय, यांच्या बापाची तिथं काय, यांच्या बापाची काय ठोललेली प्रॉपर्टी काय? एका तालुका त्यांच्या बापाची प्रॉपर्टी का? हो द्या ना तिसरा माणूस आमदार इथून, काय अडचण आहे?
बरोबर.
हे बी पदवीधरचे आमचेच आमदार आहे. ते म्हणजे मा काही संबंध नव्हता गंगापूरचा मा, आणि मग पदवीधरचा आमदार काय, आम्ही इथले पदवीधर त्यांना मतदान केलं नाही का? हे तुम्हाला सांगतो. आता पेट्या वाटेन, कोणी पैठण्या वाटेन, कोणी काय वाटेन, कोणी समजा यांचं कुठं हे दारिद्र्य पण आहे. पाट पेट्याने हे देणं म्हणजे दारिद्र्य आहे. त्यांना तुम्हाला सांगतो, आमच्या गावामध्ये आमची भावकी आमच्या कार्यक्रमाला नाही येत. आमच्या पाटलात भावकी जास्त राहते, ती भावकी आमच्या कार्यक्रमाला नाही आली, पण आमचे पूर्ण गाव आमच्या कार्यक्रमाला येतं आणि पूर्ण गाव धनगराचं आहे, फक्त एकटंच घर मराठाचं आहे. अमित शहाच्या वक्तव्याचं मराठा समाज इतकं सगळे जरी गेले, समजा 2-4% जरी मराठा समाज जे लाल घोटाळे मराठी ते जरी गेले, तर बाकीचे 55% मराठा हे जरांगे पाटला सोबत आहे. भाऊ हे आम्हाला डायरेक्ट दम देते, मराठा समाजालाच दम देते. आम्ही तुम्हाला सांगतो, रात्रीपासून मी भाजपचा तालुका कोर कमिटी सदस्य होतो, मी भाजपचंच काम करत, काही विषय नाही.
हां.
आता आम्हाला लाज वाटायला पाहिजे भाऊ, हे आम्हाला एवढं दम देऊ राहिले बा ते, अरे ती म्हणजे डायरेक्टच ना.
नमस्कार, आपण आहोत आता गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघामध्ये. आपण जाणून घेणार आहोत काय प्रश्न आहेत या ठिकाणी, काय चर्चा आहे, राजकीय वातावरण काय म्हणतंय.
नंदकिशोर नारायण बागल. काय झालंय, शेतकरी येणे पार डायरेक्ट काय ह्या भाजप म्हणजे या 2014 नंतर हे शेतकरी डायरेक्ट नागावला येणे, आणि शेतकरी नागावल्यामुळं काय पोरांचे लग्न व्हायना, आणि मग आता भांडे, मग भांडे लग्नात नाही येऊ राहिले तर हे देऊ राहिले त्या पोराला.
अच्छा अच्छा, ती काय पद्धत बंद झाली का भांडे देण्याची?
हा बांधकाम काय पैसेच नाही आमच्याजवळ.
नाही नाही, लग्नामध्ये जे काय भांडे कुंडे येतात मुलींकडून ते बंद झालेत का?
आता बाईक साड्या घ्यायची सुद्धा आम्हाला बायकाला साड्या घ्यायला सुद्धा पैसे नाही, हेच देऊ राहिले साड्या, पण ते कार्यकर्त्यालाच देऊ राहिले, बाकीच्याला द्यायना सुद्धा.
सामान्य लोकांना नाही.
हा असं दुसऱ्या लोकांना साड्या सुद्धा वाटीना ते, कारण आमच्याजवळ पैसाच नाही ना.
नाही, आम्ही मतदारसंघामध्ये फिरलो, एकंदरीत सगळं बघितलं तर सत्ताधाऱ्यांच्या संदर्भात लोकांच्या मनात राग आहे आणि विद्यमान आमदार प्रशांत बंब असतील भाजपचे किंवा सतीश चव्हाण असतील अजित पवार गटाचे, एकंदरीत दोघं जरी बघितले तर आपण ते दोघंही
आता काय हे काय यांचे बाप दादे पैशावाले होते की आता 200 यांचं कोण पैशावाले नव्हतं, यांच्या हे आमदार झालं हो द्या ना तिसरा माणूस कोणी पण आमदार, काय अडचण आहे? हेच यांच्याच काय, यांचे काय, यांच्या बापाची तिथं काय, यांच्या बापाची काय ठोललेली प्रॉपर्टी काय? एका तालुका त्यांच्या बापाची प्रॉपर्टी का? हो द्या ना तिसरा माणूस आमदार इथून, काय अडचण आहे?
बरोबर आहे.
गरीब सामान्य माणूस येऊ द्या ना पुढं, येऊ द्या ना.
सामान्य माणूस पुढे आला पाहिजे,
समजा जरांगे पाटील कोणी बी देऊ देऊ, ओबीसी समाजातला उमेदवार देऊ द्या बा जरांगे पाटीलांनी, आम्ही सगळे मराठा त्याला सपोर्ट करू.
कोणी यायला हवा पण तो गरीब गरीब.
मुस्लिम समाजाचा देऊ द्या, जे म्हणजे मुस्लिम समाजाचा देऊ द्या, बौद्ध समाजात देऊ द्या, ओबीसी समाजात देऊ द्या, कोणी देऊ द्या, आम्ही मराठा म्हणून त्यांच्या सपोर्टमध्ये राहू.
निश्चितच आपण बघतोय की कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत. कुठलाही सामान्य माणूस, तो कुठल्याही जाती आणि धर्माचा असू देत, आम्ही त्यांचं काम करू असं एक मराठा बांधव म्हणून ते स्वतः बोलतायत.
हा, पण यांचं काम नाही करा. यांनी काय ठेवलं आमच्यासाठी, काय केलंय? हे बी पदवीधरचे आमचेच आमदार आहे, ते म्हणजे मा काही संबंध नव्हता गंगापूरचा मा. आणि मग पदवीधरचा आमदार काय, आम्ही इथले पदवीधर त्यांना मतदान केलं नाही का? का इथं प्रत्येक गावामध्ये आता एका आमदार नाही तुम्ही विचारलं लखमापूर, कोणतं लखमापूर? त्या लखमापूर गाव सुद्धा माहीत नाही. तालुक्यामध्ये लखमापूर त्याच्या मतदारसंघात गाव आहे हे सुद्धा माहीत नाही. त्याला आम्ही 650 मतदान दिलं गावातून. म्हणजे इतकी लाजीरवाणी गोष्ट झाली तालुक्यासाठी. हे तुम्हाला सांगतो, आता पेट्या वाटेन, कोणी पैठण्या वाटेन, कोणी काय वाटेन, कोणी समजा यांचं कुठं हे दारिद्र्य पण आहे. बाट पेट्याने हे देणं म्हणजे दारिद्र्य आहे. त्यांना माहिती तालुक्यात 100% तालुका,
देणाऱ्यांनी दिल्या नाही पाहिजे आणि घेणाऱ्यांनी घेतल्या नाही पाहिजे.
100% तालुका जर बांधकाम काम करतो मग दारिद्र्य पण नाही तर काय? 100% जर तालुका बांधकाम काम मिस्त्र्याच्याच हाताखाली जाऊ राहिलं, बाया बिन माणसं बी आता एकम देऊ राहिले. तुम्ही काय, तुम्ही चांगले शेतकरी म्हणून तुम्हाला बेट्या वाटू राहिले ते कशामुळे वाटू राहिले? तुम्ही मिस्त्रीच्या हाताखाली जाता, तुमच्या बाया बिन तुमचे माणसं बी, त्यासाठी ते तुम्हाला सेफ्टी किट देऊ राहिले. पेटी म्हणजे सेफ्टी किट आहे ती, सेफ्टी किट देऊ राहिले. आणि बुवा मग हे दारिद्र्य पण नाही तर काय? ह्यो 100% दारिद्र्यपण आहे तालुका, 100% दारिद्र्य शिकाल्या.
15 वर्षापासून प्रशांत बंब या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत.
हां,
काय असे ठोस त्यांनी काही केलेले कामं तुम्हाला आठवतात काही?
ते त्यांना पण नाही सांगता येणार, मला तर नाही विचारणार. मी त्यांचं 15 वर्षापासून काम करतो, मी बिन काय आजच मी त्यांच्या संघाचे आज का विषय नाही, पण त्यांना बी सांगता येणार नाही मी अमकं काम केलेलं आहे म्हणून.
मतदारसंघात असतात ते?
काय मला तर काही दिसले नाही, ते कोणाच्या कशालाच येत नाही. बरं नका येऊ त्यांच्या, आम्हाला मस्त पाहुणे, आमचे नाही आले, आम त्यांच्या अजून काय गोतलं, आमचे पाहुणे रावळे आमच्या याला येते नाच, आम्ही आहेच ना समजा प्रत्येकाला पाहुणे रावळे राहते त्यांच्या त्यांच्या कार्य हे नाही आले तरी चालन, पण हे यांच्या कामाला सुद्धा येत नाही, काहीच नाही, कोणत्याच कामाला येत नाही. हे 1 रुपयाचं काम करू शकत नाही आणि हे काही करू बी नाही शकत.
मतदारसंघातले कुठले असले अत्यंत महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला वाटतात?
आता सध्या मतदारसंघामध्ये रस्त्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता रस्त्याचा प्रश्न का महत्त्वाचा आहे का मग आम्ही शेतकरी, आमचं आता आमची शेती 3 किलोमीटर आहे आमच्या घरापासून, अजिबात नाही पहा कोणतीच गाडी जात नाही, कोणती गाडी जात नाही, कोणतं काहीच जात नाही आमच्या मळ्यामध्ये सध्या. त्यासाठी मी 4-6 वेळा ईमेल केला आहे, फोन केला आहे, या सगळ्या गोष्टी पाठपुरवठा केला, काहीच नाही. 1 रुपयाचा ते कधी म्हणले मुरुम टाकून देतो, टाकला, टाकून देऊ, देऊ पैसे, आमकं करू, काहीच नाही. 1 रुपयाचा एक खडा पण नाही टाकला त्याने आतापर्यंत.
निवडणुका तर अगदी आता 15 दिवसावर आचारसंहिता लागेल अशी स्थिती आहे.
त्यांना काय, त्यांना माहिती आहे लोक पैसे देऊन मतदान करणार आहे, त्यांना काही गरज नाही, ते त्यांच्या डोक्यात आहे लोक बरोबर जाती पाती अमुक धमुक पैसे अडके.
लोक पुन्हा एकदा त्यांच्या पाठीशी उभं राहतील.
पैशावर काय विषय, पैसे आणि जात. आता ओबीसी मराठवाद काय आम्ही, मी माझ्या गावामध्ये सांगतो, माझ्या गावामध्ये 80% ओबीसी समाज, मराठा धनगर समाज आहे. एक पैशाचा आमचा त्रास नाही, आम्ही एकामेकाच्या भावापेक्षा जवळचे. मी एकटाच घर मराठ्याचं आहे माझ्या गावामध्ये, एकटाच. तरी विचारा त्यांना, ते आमचे मराठी लोक एवढ्या कार्यक्रमाला येणार नाही, ते आमचे, आम्ही ते एकच आहे. मी स्वतःच्या जातीपेक्षा त्यांच्यामध्ये जास्त आहे.
मराठा ओबीसी हा जो वाद झालेला आहे, सगळीकडे वाद निर्माण झालेला आहे, हा वाद आहे असं बोललं जातं, पण गावकुसामध्ये धनगर असतील, मराठा असतील, अगदी खांद्याला खांदा लावून काम करताना आपल्याला बघतायत.
म्हणजे
तेच एकमेकांच्या सुखदुःखात दोघंही एकमेकांच्या त्याच्यात सहभागी होतात.
नाही नाही, आता तुम्हाला सांगतो, आमच्या गावामध्ये आमची भावकी आमच्या कार्यक्रमाला नाही येत. आमच्या पाटलात भावकी जास्त राहते, ती भावकी आमच्या कार्यक्रमाला नाही आली, पण आमचे पूर्ण गाव आमच्या कार्यक्रमाला येतं आणि पूर्ण गाव धनगराचं आहे, फक्त एकटंच घर मराठ्याचं आहे. कोणत्याच गोष्टीला आमचं ऊन पडत नाही, कोणत्याच गोष्टीला आम्हाला अजिबात त्रास नाही आमच्या.
आपण बघू शकतो हा वाद लागलेला आहे मराठा आणि ओबीसी किंवा मराठा आणि धनगर बांधवांमध्ये मोठा वाद असल्याचं सातत्याने एक चित्र सांगितले जातं, बोललं जातं ना, तर तसं नाही आहे. गावकुसामध्ये धनगर असतील किंवा इतर ओबीसी असतील, मराठा असतील, अगदी खांद्याला खांदा लावून काम करतायत, एकमेकांच्या कार्यक्रमालाही आवर्जून हजेरी लावतायत. त्यांनी किती बोलकी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे की मराठा लवकर मराठाच्या कार्यक्रमाला येणार नाही, पण ओबीसी हा धावून येतोय.
ओबीसी म्हणजे आमचे तुम्हाला तुम्ही पहा, पण आमच्या प्रत्येक काम आता 100% ज्या गावामध्ये 90% समाज धनगर आहे त्या गावामध्ये एकच समाज, एकच घर आहे मराठा समाजाचं, त्या गावामध्ये त्याचा कार्यक्रम होऊ शकते का? त्याचे तू एकटा काय करीन? सगळा समाज लागतो. आज सगळं गाव येतं आमचं, आमच्या कार्यक्रम आम्हालाच आहे, सगळ्या समाजाला आहे.
कुणाला होईल?
एकजुटीचा फायदा, आता एकजुटीचा फायदा आम्ही करून दाखवून देऊ ना. एकजुटीचा फायदा कोणाला होणार याचा तुम्हाला सांग, तिसराच उमेदवार, हे दोन्ही उमेदवार आम्हाला नाही आवडत, नाही चालतच नाही.
नाही चालणार नाहीत,
हे दोन्ही एकाच आहे, हे आज नाटक आहे फक्त यांचे. हे दोन्ही आज कोण म्हण नाही ना, ते भाऊ आमच्या पक्षाचे, भाऊ नाही, भाऊ तसे नाही, भाऊ आमका नाही, भाऊ ना फलाना, भाऊ परदेश, भाऊ उद्या भाजपचाच पाठिंबा देणार नाही तर भाऊ कोण लिहून घ्या, भाऊ म्हणजाय महाविकास आघाडी, भाऊन लिहून दिलं पाहिजे मी भाजपला म्हणजे भाऊ अजित पवार गट आजपर्यंत सोडीना.
लिहून दिलं पाहिजे. नाही. आणि आता दुसरं तर असंच चालू आहे की अमित शहा 2 दिवसापूर्वी शहरात होते आणि त्यांनी त्या ठिकाणी चर्चा देखील रंगली. अनेक भाजपच्या लोकांनी सांगितलं की अजित पवारांना आपल्या महायुतीमध्ये नको आहे.
नाही नाही, तुम्हाला सांगतो, हे ना त्यांना माहिती आहे इथला आमदार पाडणार आहे, आता ह्यो आमदार पाडणार आहे, मग त्यांच्यातच खेळायचं त्यांना. मग तिसरा जरी आला, दुसरा जरी आला तर ते बी भाजपचा सपोर्टर आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर आपल्याला बघायला मिळालेला आहे.
हा
मराठवाड्यात जास्त मिळाला तो, इतर ठिकाणी त्याचं प्रमाण कमी अधिक असेल झालेलं आहे.
जवळजवळ 100%. हा
मात्र अमित शहांनी सांगितलेलं की असे आंदोलन आम्ही 3 आंदोलन हाताळल्याचा आम्हाला अनुभव आहे आणि
नाही नाही, आपल्याला लाज वाटायला पाहिजे आम्हाला.
भाऊ हे आम्हाला डायरेक्ट दम देते, मराठा समाजालाच दम देते. आम्ही तुम्हाला सांगतो, रात्रीपासून मी भाजपचा तालुका कोर कमिटी सदस्य होतो.
हां,
मी भाजपचंच काम करत, काही विषय नाही. आता आम्हाला लाज वाटायला पाहिजे भाऊ, हे आम्हाला एवढं दम देऊ राहिले बा ते. अरे ती म्हणजे डायरेक्टच ना, तुम्हाला तुमचे जसे दोन दडपले तसे तुमचा बी आंदोलन आम्ही दडपू शकतो. इथं त्यांनी आम्हाला दाखवून दिलं.
हो, दमच दिलाय ना.
हा नाही, त्यांना माहिती पैसे, मराठा समाज काही इतके काही इतक्या खालच्या जातीचे मराठा आहे आमच्यामध्ये, इतका दम देऊन बी ते तिकडंच पळतील, इकडे येणारच नाही, ते विरोध करणारच नाही.
अमित शहांच्या वक्तव्याचं काय वाटतं तुम्हाला?
अमित शहाच्या वक्तव्याचं मराठा समाज इतकं सगळे जरी गेले, समजा 2-4% जरी मराठा समाज जे लाल घोटाळे मराठे ते जरी गेले तर बाकीचे 55% मराठा हे जरांगे पाटला सोबत आहे. ते पाटील जे सांगतील ते करतील.
हा डाव अमित शहांचं वक्तव्य मराठा समाजाने गांभीर्याने घेतलंय.
हा मग तुम्हाला सांगतो, प्रत्येक मराठ्याने एक गांभीर्याने म्हणजे इथं डायरेक्ट काळा जायला लागलंय आमच्या ते. इतकं सोपं आहे सांग, तुमच्या जातीला डायरेक्ट टार्गेट केलंय ना. दुसरं कोणतं आंदोलन चालू आहे ते म्हण गुजर पटेल जसे गेले, अरे त्याला मी पण काल पोस्ट केली, अरे भाऊ आम्ही गुजरा, आम्ही सुरत लुटली होती म्हणलं, मारा पहा तुमच्या पूर्वजाला विचारून आम्ही काय आमच्या कुठं नाद करता तुम्ही, आम्ही तुमच्या पूर्व दोनदा सुरत लुटली म्हणलं, आम्ही आमचं नाही नाद करायचं.
मराठा समाज आता फक्त विधानसभा निवडणुकीची वाट बघतोय.
हा 15 दिवसात दाखवून देऊ आम्ही बी, काहीच विषय नाही, होईल ना सगळं. जे असतील नाही नाही याच्यात बी जे असतील पाटलाचे ते ते देतील, नाही जे पाटलाचे काय असेल फॉल्ट ते नाही देणार.
अच्छा अच्छा अच्छा.
एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
सरकारच्या कामगिरीबद्दल काय वाटतंय?
सरकार चांगलं काम करतं, पण आरक्षणमध्ये कोणीही बाजू त्यांची घेत नाही. जरांगे पाटलाची बाजू कोणी घेत नाही. मराठा समाज जरी असला, मराठा हा मराठ्यालाच विरोध होऊ राहिला. मराठा घेत नाही बाजू त्याची. हा वेगळा माणूस आहे, हा काही पण बोलतो. त्याच्यामुळं मराठा समाज एकमेकाची बाजू घेत नाही आणि म्हणून जरांगे पाटलाला पुष्कळ मराठ्याची साथ आहे, पण ते तिथं बोट वंचित मराठ्याची साथ आहे, पुष्कळ लोकांची साथ आहे, घरांत मराठ्याची साथ आहे, पण त्यांना साथ देत नाही लोक, असं आहे.
गोर गरीब वंचित मराठ्यांची साथ आहे, गरजवंत मराठ्यांची साथ आहे. सरकारमधलं आता तिघा जणांचं सरकार आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत.
होय होय होय.
तिघांपैकी कुणाचं काम चांगलं वाटतंय?
मला तर तिघापैकी शिंदेचं काम चांगलं वाटतंय.
एकनाथ शिंदेचं काम चांगलं वाटतंय.
होय, एकनाथ शिंदेचं चांगलं काम वाटतं, कारण ते काय असे काही लुगडे फिगडे काही वाटत नाही, असं पेटे वाटत नाही काही.
वाटत नाही, पेट्या वाटत नाहीत.